DIGITAL PCMC NEWS, सत्याला शब्दाची धार.
नागरिकांची तक्रार मिळताच शुभयोग सोसायटीतील स्वखर्चाने केला परिसर स्वच्छ. सामाजिक कार्यकर्ते तथा आपला माणूस निलेश बोराटे यांचे नागरिकांनी मानले आभार. मोशीमधील शुभयोग सोसायटीमध्ये 2 वर्षांपासून गार्डनचा परिसर खोदून ठेवला होता. तसेच त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर झाडेझुडपे वाढलेली होती. त्यामुळे त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर विंचू काट्यांची अडचण निर्माण झालेली होती. या घाणीमुळे आणि अडचणीमुळे सापांची भीती त्या ठिकाणी वाढली होती. लहान मुलांना खेळण्यासाठी मोठी भीती या ठिकाणी वाटत होती. ही परिस्थिती आणि सोसायटी धारकांना होणारा त्रास सोसायटीमधील नागरिकांनी त्यांच्या बिल्डरला सांगितला, परंतु त्यांनी याकडे दुर्लक्ष करून या बाबतीत सोसायटीला कुठलीही मदत बिल्डरकडून मिळाली नाही. असा हा 2 वर्षांपासून प्रलंबित प्रश्नांसाठी सोसायटीतील नागरिकांनी सामाजिक कार्यकर्ते तथा सर्वांना आपला असा वाटणारा माणूस निलेश बोराटे यांना कॉल करून सांगितलं असता त्वरित याची दखल घेऊन कामाची तत्परता दाखवत आपल्या स्वखर्चाने जेसीबी, ट्रॅक्टर व मजूर पाठवून निलेश बोराटे यांनी हा सर्व परिसर स्वच्छ करून घेतला. तेथील असलेली पूर्ण घाण काढून टाकली. आता हा परिसर सुरक्षित असून लहान मुलांना खेळण्यासाठीही अनुकूल झाला आहे. त्यामुळे येथील नागरिकांनीही सापांच्या भीतीपोटी सुटकेचा निश्वास सोडलाय. सामाजिक कार्यकर्ते निलेश बोराटे हे जनसामान्यांच्या समस्येसाठी सदैव तत्पर असतात. भोसरी विधानसभेचे कार्यसम्राट आमदार महेशदादा लांडगे यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांचे काही ना काही समाजकार्य सातत्याने सर्वांसाठी सदैव चालू असते. शुभयोग सोसायटीतील कामाची तत्परता पाहता सोसायटीतील नागरिकांनी निलेश बोराटे यांचे आभार मानले असून त्यांच्या कार्यतत्परतेचेही कौतुक केले आहे.
हम शुभयोग सोसाइटी में पिछले 2 साल से बिल्डर ने हमें बोला था कि गार्डन तोड़ के हम पोडियम बना देंगे, लेकिन बिल्डर ने गार्डन तोड़ा और पोडियम बनाया नहीं। ये तोड़ के 2 साल हो गया। 2 साल से इतना कचरा, इतना घान है गार्डन में कि वहाँ सांप निकल रहे और बच्चों को भी त्रास हो रहा खेलने के लिए। और हमने बहुत बार बिल्डर को बोला, लेकिन बिल्डर कुछ कार्रवाई नहीं कर रहा उसके ऊपर गार्डन बनाने के लिए। फिर कुछ दिनों में हमने नीलेश दादा बोराटे को बोला और उन्होंने तत्काल अपना काम चालू कर दिया है। और हम नीलेश दादा का बहुत बहुत आभार व्यक्त करते हैं, उन्होंने जो इतना फास्ट कार्रवाई किया।
नमस्कार, मी शुभयोग सोसायटीमधून बोलते. शुभयोग सोसायटीमध्ये गेल्या 2 वर्षापासून आमचं गार्डनचं खणून ठेवलेलं होतं. पूर्ण तिथे झाडं झुडपं वाढले होते, साप निघत होते. आम्ही निलेश सेठ बोराट्यांना फोन केला. सरांनी लगेचच आता ट्रॅक्टर आणि एक ट्रॉली पाठवलेली आहे, JCB पाठवलेला आहे आणि आमच्या गार्डनचं काम चालू झालेलं आहे. दादांचे आमच्या सर्व शुभयोग सोसायटीतर्फे खूप खूप धन्यवाद.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या DIGITAL PCMC NEWS चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.